Modi सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिल्या संसद अधिवेशनाला आजपासून सुरुवात होतीये. नवनिर्वाचित खासदारांच्या शपथविधीनं संसदेच्या कामकाजाला सुरुवात होईल. शपथविधीचा कार्यक्रम दोन दिवस चालणार आहे. त्यानंतर सव्वीस तारखेला लोकसभा अध्यक्षांची देखील निवड केली जाईल. तर सत्तावीस तारखेला दोन्ही सभागृहातील सदस्यांसमोर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं अभिभाषण देखील होईल. अभिभाषणावरील चर्चेला पंतप्रधान मोदी हे दोन जुलै रोजी लोकसभेत तर त्याच्या दुसऱ्या दिवशी राज्यसभेत उत्तर देणार आहेत. अठराव्या लोकसभेचं हे अधिवेशन विशेष स्वरूपाचं असेल. मात्र तरी देखील नीट परीक्षेतील कथित अनियमितता तसेच अन्य मुद्द्यांवरून संसदेत सरकारची कोंडी करण्याची विरोधी पक्षांची रणनीती आहे. नवनिर्वाचित खासदारांना शपथ देण्यासाठी हंगामी अध्यक्ष म्हणून भाजपचे खासदार भर्तृहरी महताब यांची राष्ट्रपतींनी निवड केली असल्याचं देखील सध्या माहिती समोर आली आहे. तर इंडिया आघाडीच्या खासदारांचा मात्र स्पीकर चेअरवरती बहिष्कार बघायला मिळतोय. के सुरेश यांनी आता प्रोटेम स्पीकर न केल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय. खासदार शपथविधी दरम्यान स्पीकरच्या चेअरवर न बसण्याचा निर्णय इंडिया आघाडीकडून करण्यात आलाय. प्रोटेम स्पीकर म्हणून सत्ताधाऱ्यांकडून महताब यांची निवड करण्यात आली आहे. तर महताब यांच्यापेक्षा के सुरेश सिनियर असल्याचा विरोधकांचा दावा आहे. सिनियर खासदाराला प्रोटेम स्पीकर बनवण्याची प्रथा परंपरा असते, मात्र हीच परंपरा सत्ताधाऱ्यांनी तोडल्याचा आरोप सध्या विरोधक करत आहेत. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. थेट आमचे प्रतिनिधी रोनक कुकडे आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. रोनक, आपण पाहतोय इंडिया आघाडीच्या खासदारांचा स्पीकर चेअरवर बहिष्कार बघायला मिळतोय. नेमके काय अपडेट करतायत? शिवाय आज अधिवेशनावेळेस सत्ताधारी आणि विरोधक नेमके कोणकोणत्या मुद्द्यांवरून आमने सामने येऊ शकतायत?
वर्षा, सगळ्यात महत्वाचं, सकाळी दहा वाजता राष्ट्रपती प्रोटेम स्पीकर मेहताब यांना प्रोटेम स्पीकरची शपथ देतील आणि त्यानंतर खासदारांचा शपथविधी जो आहे तो लोकसभेमध्ये सुरू होईल. मुख्यतः जी माहिती उपलब्ध झालेली आहे, मेहताब यांना खासदार म्हणून सलग ते सात वेळा निवडून आलेले आहेत आणि ते सिनियर आहेत. मात्र ज्या पद्धतीचा दावा इंडिया ब्लॉककडनं करण्यात येतोय की के सुरेश हे जवळपास आठ वेळेसचे खासदार आहेत आणि ते सिनियर आहेत, पण दोन वेळा ते साधारणतः खासदार होऊ शकले नाही. त्यांची जी सलग खासदारकी आपण म्हणतो तर सलग खासदारकी ही सात वेळा मेहताब यांना मिळवता आलेली आहे. दोन वेळा के सुरेश मध्यंतरी पराभूत देखील झाले होते, मात्र त्यांची ही आठवी टर्म आहे. तर ज्या पद्धतीचं नियम लोकसभेमध्ये असतं ते जर बघता सरकारने जो निर्णय घेतलेला आहे तो योग्य आहे. मात्र तरी देखील इंडिया ब्लॉकच्या वतीनं या शपथविधीला कुठे ना कुठेतरी विरोध करण्यात येतोय आणि जी माहिती उपलब्ध होते आहे त्यानुसार जे पाच तालिका अध्यक्ष करण्यात आलेले आहेत त्यामधले तीन विरोधक विरोधी बाकावरचे आहेत, मात्र ते तिन्ही लोक त्यांनी या बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र दहा वाजता नंतर एकंदरीत जी परिस्थिती आहे ती स्पष्ट होणार आहे.
दहा वाजता जेव्हा खासदारांच्या शपथविधीला सुरुवात होईल, सगळ्यात पहिले प्रोटेम स्पीकर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना खासदार म्हणून शपथ देतील आणि त्यानंतर कॅबिनेट मंत्र्यांचे शपथ होतील आणि त्यानंतर अल्फाबेटिकल प्रमाणे राज्याचे जे खासदार आहेत, म्हणजे पहिले अरुणाचल प्रदेश, मग आंध्र प्रदेश, मग बिहार, अशा स्वरूपाचे अल्फाबेटिकल जे राज्य येतात त्यांच्या खासदारांना शपथ जो आहे तो दिला जाईल. दोन दिवस ही सगळी प्रोसिजर जी आहे ती चालणार आहे आणि सव्वीस तारखेला लोकसभा अध्यक्षाची निवडणूक होणार आहे. आपल्याला माहिती आहे की विरोधी पक्ष देखील लोकसभा स्पीकर पदावर दावा करू शकतो, त्यामुळे त्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे की पुढची स्ट्रॅटेजी विरोधकांची कशी असणार आहे. आज निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळणार आहे की मुख्यतः जो आता विरोध त्यांच्या वतीने केला जातोय की के के सुरेश यांना सिनियरिटी प्रमाणे प्रोटेम स्पीकर नाही केलं, त्यामुळे ते विरोध करणार. आपल्याला बघावं लागेल की बाकी जे तालिका अध्यक्ष आहेत ते देखील विरोध करतात, ते याकडे सर्वांचं लक्ष आहे.
अगदीच रोनक, या अधिवेशनासंदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.